धरण परिसरात पावसाचा जोर कमी, काळम्मावाडी धरणातून 950 क्युसेस पाण्याचा विसर्ग. दूधगंगा नगर तालुका राधानगरी येथील राजर्षी शाहू सागर धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणाच्या परिचलन सूचनेनुसार पाणीसाठा नियंत्रित ठेवण्यासाठी गुरुवारी सकाळी 7 वाजता धरणाच्या वक्राद्वार सांडव्यावरून 4600 क्युसेस तर जलविद्युत केंद्रातून 950 क्युसेस असे एकूण दूधगंगा नदीपात्रात 5550 क्युसेस पाण्याचा विसर्ग धरणाच्या वक्राद्वारे सुरू करण्यात आला होता. परंतु पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणातून फक्त 950 क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे.
आज धरण परिसरात 40 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरणाच्या जलाशयाची पातळी 642.88 फूट असून धरणाचा पाणीसाठा 616.054 दशलक्ष घनमीटर आहे. आज स्थितीला धरणात 21.75 TMC म्हणजेच 85.66% धरण भरलं असून पावसाचा जोर कमी झाल्यानं धरणातून गुरुवारी सकाळी 10 वाजता 5550 क्युसेस पाण्याचा विसर्ग कमी करण्यात आला आहे. त्यामुळे फक्त 950 क्युसेस दूधगंगा नदीपात्रात सोडण्यात आला आहे, अशी माहिती दूधगंगा पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे. धरणातून विसर्ग कमी केल्यानं दूधगंगा काठच्या लोकांना दिलासा मिळाला आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, काळम्मावाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.